स्वातंत्र्यदिनी मांसाहारावर बंदीवरून आता राजकारण सुद्धा चांगलंच तापलंय आणि 15 ऑगस्टला मांसाहार बंदीचा हा निर्णय Congress काळातला असल्याचा आरोप भाजपनं केला. 1988मध्ये तत्कालीन Congress सरकारनं हा निर्णय घेतलेला होता अशी पोस्ट भाजपचे नेते Keshav upadhye यांनी केली आहे आणि या निर्णयानुसार मनपाला बंदीचा अधिकार असल्याचं उपाध्ये यांनी म्हटलंय. तर मनपावर टीका करणारे आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड याबाबत शरद पवारांना सवाल करणार का असा प्रश्न आता उपाध्ये यांनी विचारलेला आहे. तर एकंदरीतच प्रतिक्रियांवरून आता राजकारण तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर नागपूरमध्ये सुद्धा आता अशीच बंदी जाहीर झालेली आहे मांसाहारावर विक्रीवर. तर या संदर्भात नागपूरमधलं काय वातावरण आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, आपण पाहिलं राज्यभरातल्या अनेक महानगरपालिकांनी हा निर्णय घेतलाय खरा, मात्र राजकीय वातावरण यावरून चांगलंच तापले. नागपूरकर यावर काय म्हणतात?
अनुपमा, खरं तर डोंबिवलीत हा सर्वप्रथम निर्णय जाहीर झाला आणि त्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. आदित्य ठाकरे यांनी खाण्याच्या स्वातंत्र्यावर गदा का असा सवाल उपस्थित करत आरोप केलेला आहे. पण नागपूरचा निर्णय सुद्धा जाहीर झाला आहे. नागपूर महानगरपालिकेचा गेल्या अनेक वर्षांपासून हा निर्णय 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला चिकन मटन विक्री बंदीचा निर्णय असतो. नागपुरातून फारसा विरोध झालेला नाही, पण uddhav thackeray सेनेकडून एवढं नक्की झालंय की मुद्दामून हा आदेश काढून कुठेतरी दोन धर्मामध्ये किंवा जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा हा प्रयत्न असला तर uddhav thackeray सेनेकडून आरोप करण्यात आलेला आहे. पण याचे पडसाद आता ते मटन विक्री आणि चिकन विक्रीचे दुकाने बंद करण्याचे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जास्ती सुरू झालेल्या आहे. हे वातावरण किती शिजवण्यात येतं चिकन मटन विक्रीच्या बंदीवरून, याच्यावरून संपूर्ण आरोप प्रत्यारोपांचा फैरी आता सुरू राहील. म्हणजे नागपूर असो, संभाजीनगर असो, मालेगाव असो, डोंबिवली असो, या सगळीकडनं आता आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झालेल्या आहे.
होय,
पण एक गोष्ट नक्की की अजूनपर्यंत नागपुरात uddhav thackeray सेनेकडून तिखट अशी प्रतिक्रिया आलेली नाहीये.
खरंय.
पण एवढं मात्र नक्कीच म्हणण्यात आलेलं आहे की कुठेतरी मुद्दाहून आदेश देऊन कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे आणि असा आरोप सुद्धा त्यांच्याकडून झालेला आहे.
अगदी अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. खरं तर खवय्येगिरीसाठी नागपूरकर प्रसिद्ध आहेत, त्यामुळे आता स्वातंत्र्य दिनी अशा प्रकारे जर मांस विक्रीवर बंदी होत असेल तर काय नेमक्या पुढे प्रतिक्रिया येतात हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.